शेतकऱ्यांच्या मागणीनुसार शेतकरी हितासाठी सर्वांच्या हक्काच्या सुरेगावकर कृषी उत्पन्न खाजगी बाजार समितीमध्ये घटस्थापनेच्या मुहूर्तावर सोयाबीन, गहू आणि मका खरेदी सुरू करण्यात आली असून याचं उद्घाटन समारंभ विश्वनाथ महाराज चव्हाणके, कीर्तांगळी भानुदास रघुनाथ वाबळे, सुमनबाई भानुदास वाबळे यांच्या आशीर्वादाने कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते सहाय्यक निबंधक नामदेव ठोंबळ, बाबासाहेब भानुदास वाबळे यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच वाबळे मित्र परिवार आणि परिसरातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गहू, सोयाबीन याचा पहिला लिलाव आमदार काळे यांच्या उपस्थितीत करण्यात आला. शांताराम भानुदास वाबळे आणि सुरेगावचे माजी लोकनियुक्त सरपंच शशिकांत भानुदास वाबळे यांनी गेल्या वर्षी सुरेगावकर खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती सुरू केली होती. त्या माध्यमातून कांदा खरेदी करत त्यांनी कांद्याला चांगला भाव दिल्याने शेतकऱ्यांचा फायदा झाला. त्यामुळे वाबळे बंधूंनी सुरेगावकर खाजगी बाजार समितीमध्ये सोयाबीन, मका, गहू खरेदी सुरू करावी असा आग्रह अनेक शेतकऱ्यांनी धरल्यानंतर घटस्थापनेच्या शुभ मुहूर्तावर वाबळे बंधूंनी गहू, मका, सोयाबीन याची खरेदी सुरू केली. पूर्वी शेतकऱ्यांना आपला शेतमाल कोपरगाव किंवा लासलगाव बाजार समितीमध्ये घेऊन जावे लागत होते. मात्र सुरेगाव परिसरामध्येच खाजगी बाजार समिती सुरू झाल्याने आणि शेतमालाला चांगला भाव मिळत असल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून आले असून अनेक शेतकऱ्यांनी वाबळे बंधूंचे आभार मानले आहेत.
अतिशय चांगल्या पद्धतीने मागच्या काळामध्ये या सर्व व्यापाऱ्यांनी डाळिंब आणि कांदा खरेदी, अच्छा पहिले डाळिंब राहतील, हा मला वाटलं इथेही चालू केलं होतं, कांदा खरेदी आपण या ठिकाणी चालू केलं आणि याला अतिशय चांगला प्रतिसाद सर्व शेतकऱ्यांनी दिला. तसेच काल मागच्या वर्षी जे काही पैशाची अडचण यायची म्हणून पतसंस्थाही आपण चालू केली, लगेच तिथं पेमेंट द्यायला, हां तेच संस्थेमार्फत द्यायला आपण सुरुवात केली आणि शेतकऱ्यांचाही चांगला प्रतिसाद आपल्याला कांदा खरेदीसाठी मिळाला आणि शेतकऱ्यांची मागणी आपल्याकडे होतीच आपण इतरही पिकांची खरेदी चालू करावी याचा विचार करून आज आपण घटस्थापनेच्या मुहूर्तावर आपल्या या सर्व पिकांची खरेदी चालू करतोय. या पुढच्या व्यवसायासाठी मी आपल्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. कुठेही काही अडचण आली तर आम्ही सर्वजण आहोत, मी तर आहेच, पण आपले सर्व ज्येष्ठ लोक हे देखील आपल्याला मार्गदर्शन करायला आहे.
फक्त एवढंच आहे, शेतकऱ्यांची अपेक्षा आहे जास्तीत जास्त भाव मिळाला पाहिजे आणि या परिसरामध्ये आपण मार्केट कमिटी काढण्याचा एवढाच विषय का शेतकऱ्यांना लांब जायला वेळ नको यायला, शेवटी वाहतुकीचा खर्चही तो लक्षात घेतला पाहिजे आणि म्हणून जवळच्या अंतरावर जर जास्त भाव मिळाला तर निश्चित या इतर कृषी उत्पन्न बाजार समिती असतील, त्याच्यात खाजगी असो किंवा शासकीय असो, या सर्वांच्या विचार करता त्याच्यामध्ये आपल्याला प्राधान्य शेतकरी दिल्याशिवाय राहणार नाही. पहिला विषय भावाचा आणि दुसरा पेमेंटचा, या दोन गोष्टी जर आपण त्या ठिकाणी पाळल्या, जशा मागच्या पद्धतीने कांदा खरेदी असेल याच्यामध्ये आपल्याला चांगला प्रतिसाद मिळाला, तशाच पद्धतीने याही पण सोयाबीन असेल, गहू असेल, मका असेल, याही पिकांना आपल्याला चांगला प्रतिसाद मिळाल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे.
थांबवतोय.
तर आज सुरेगावकर खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संस्थापक शशीभाऊ वाबळे यांनी आज यापूर्वीच कांदा मार्केट सुरू केलेलं आहे, परंतु आजच्या शुभ मुहूर्तावर हरभरा, सोयाबीन व मक्याचं खरेदी केंद्र त्यांनी सुरू केलं आहे.
त्यामध्ये रात्रंदिवस व्हिडिओ होण्याचं काम करतात. आपल्या सर्वांच्या मनामध्ये त्यांना ते इंजिनियर आहे आणि आपल्या या सर्व सुरेगावचे ज्येष्ठ आणि प्रत्येक कोणत्याही उत्साहाने कार्यक्रमाला आहे असे सर्वांचे आभार.
तर आपल्या सुरेगाव व परिसरातील शेतकऱ्यांसाठी अतिशय सुखद अशी बाब आहे. तर आज आपल्या भुसार मालाला कोपरगाव किंवा इतरत्र न्यावं लागतं, तर सुरेगावकर बाजार समितीमुळं आता याच परिसरात आपल्याला खरेदी विक्रीचे व्यवहार करता येईल आणि शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पन्नाचा चांगला भाव मिळेल.
नंतर इथे डोळ्याची पूर्ण जर बघितली तर तुम्हाला लागेल असं सगळ्यांना वाबळे पाटील यांचं व्यक्तिमत्व आहे.
आणि दुसरा असा फायदा होईल की आपल्याकडं भुसार माल हा ठिकठिकाणी शेतकरी प्रायव्हेट व्यक्तींना विकत असतात, परंतु जर भविष्यात भावामुळे काही शासनाने अनुदान जाहीर केलं तर त्या रेकॉर्ड नसल्यामुळे ते अनुदान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही.
आणि ती माणसं हीच नवीन पिढीला प्रेरित करणारं व्यक्तिमत्व असतं. त्यामध्ये तुम्हाला करताय, त्यांचे मी सहर्ष स्वागत आहे. कोपरगाव अध्यक्ष उद्योजक आणि कोपरगाव शहरामध्ये एक नेतृत्व माध्यमातून चांगली सेवा व्यक्तिमत्व आमदार दिलीपराव वाबळे पाटील यांचे या ठिकाणी आहे.
तर हेच आपले उत्पन्न जर बाजार समितीला त्यांनी विकलं तर त्याचा रेकॉर्ड असतो शासन दरबारी आणि भविष्यात काही अनुदानाची तरतूद झाली तर ते शेतकऱ्यांना मिळू शकतं. त्यामुळे मी शेतकऱ्यांना आवाहन करतो की त्यांनी आपल्या शासनमान्य बाजार समितींनाच भुसार मालाची विक्री करावी आणि वाबळे पाटलांना मी या पुढील कामासाठी शुभेच्छा देतो.
त्यांचं मी सहर्ष स्वागत करत आहे. कोपरगावचे माजी उपसरपंच सर्वप्रथम वाबळे पाटील हे सर्व
सहाय्यक निबंधक अधिकारी माननीय नामदेवजी ठोंबळ साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व आमदार साहेबांच्या शुभ हस्ते
1% बाजार या ठिकाणी वाबळे पाटील या ठिकाणी
सोयाबीन, गहू व मका या खरेदीचे आज सुरेगावकर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सुरुवात होणार आहे.
मी तुम्हाला निमंत्रण करा. आपल्याला बाजार ठिकाणी या ठिकाणी केलेला आहे.
एक वर्षापूर्वी कांद्याचे लिलाव आपण सुरू केले, त्यालाही शेतकऱ्यांना उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला.
या ठिकाणी सोयाबीन खरेदी खूप शुभेच्छा अशी मी विनंती
आजची आवक बघता सोयाबीन आणि मकासाठी शेतकऱ्यांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिसत आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की येत्या काळामध्ये आपल्याला लासलगाव असेल, विंचूर असेल किंवा कोपरगाव असेल, या बाजार समित्यांमध्ये दूर जाण्यापेक्षा आपल्या सर्वांच्या मागणीनुसार आम्ही सुरेगावकर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनची खरेदी सुरू केलेली आहे. शासनाने जो शासकीय दर ठरवून दिलेला आहे त्या दरामध्ये जागतिक बाजारपेठेमुळं खरेदी होत नाही आहे, परंतु जर कधी शासनाने जर अनुदान जाहीर केले तर त्या अनुदानासाठी सुद्धाही आपली बाजार समिती पात्र राहील. आत्ताच आमचे अधिकारी ठोंबळ साहेब यांनी पण सांगितलं की शासनाने जर अनुदान जाहीर केले तर कोणत्याही बाजार समितीमध्ये आपण माल विकलेला असेल तर त्या मालाचा अनुदानित रक्कम आपल्याला मिळेल, मग ती खाजगी बाजार समिती असो किंवा शासकीय सहकारी बाजार समिती असो. तरी शेतकऱ्यांना आम्ही आव्हान करतो की येत्या काळामध्ये MSPच्या कमी भावात विकलेले जे शेतकऱ्यांचे माल आहे त्याला जर शासनाने MSP दर जाहीर केला तर ते आमच्या बाजार समितीमधून आपल्याला बिनधास्तपणे मिळतील, याची आम्ही सहकार्य याची आम्ही ग्वाही देतो.
मला लासलगाव, कोपरगाव या ठिकाणी जावं लागत होतं.
खूप खूप शुभेच्छा. निश्चितपणे त्यांची चांगली भरभराट हो आणि निमित्ताने खूप शुभेच्छा.
त्या खर्चापेक्षा इकडे जवळ असल्यामुळं खर्च कमी होतो, विकायला भावही चांगले राहत्या आणि गिरायकाचा प्रतिसाद चांगला आहे इथं.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
इतर ठिकाणी जाण्या येण्यास काय अडचण निर्माण व्हायची?
कोपरगावाची कोपरगाव सूर्यगंगा म्हणजे मोफत तात्पुरती महोत्सव चालतं.
अडचण हे वाहतूक, गाडी भाडं, जाणं येणं लांब, त्याच्यामुळं मग हे जवळ असल्यामुळं चांगलं आहे.